स्वामी समर्थ संदेश. माझ्या लेकरांनो, मी तुमच्या जवळच आहे. तुमच्या श्वासात, विचारात, अश्रूंमध्ये आणि हसण्यात सुद्धा मीच आहे. मला शोधायला दूर कुठेही जाऊ नका, कारण मी तुमच्या अंतःकरणात वास करतो. माझ्या भक्तांनो, जीवन हे सुखदुःखांचे मिश्रण आहे. कधी आनंदाचे क्षण येतात, तर कधी संकटांचे ढग दाटून येतात. अशा वेळी मन डगमगते, विश्वास हलतो आणि प्रश्न निर्माण होतात, स्वामी, तू आमच्यासोबत आहेस ना? माझ्या लेकरांनो, लक्षात ठेवा, जेव्हा संपूर्ण जग तुमच्यापासून दूर जातं, तेव्हा मी सर्वात जवळ उभा असतो. तुमच्या आयुष्यात येणारे प्रत्येक संकट हे तुमची परीक्षा नसून तुमची तयारी आहे. सोनं अग्नीतून गेल्यावरच शुद्ध होतं, तसेच माणूसही दुःखातून गेल्यावरच खरा घडतो. दुःखाला शाप समजू नका, कारण तेच तुम्हाला अंतर्मुख करते, मजबूत बनवते आणि योग्य मार्ग दाखवते. माझ्या भक्तांनो, संयम ठेवा. घाई करू नका. वेळेवर सगळं घडत असतं. फुलालाही उमलायला वेळ लागतो. सूर्यासुद्धा दररोज त्याच वेळी उगवत नाही, तरी तो उगवतोच. तसेच तुमच्या आयुष्यातील अंधारही कायमचा नाही. उजेड नक्की येईल. फक्त श्रद्धा सोडू नका. तुम्ही म्हणता, स्वामी, आम्ही खूप प्रयत्न केले, पण यश मिळालं नाही. माझ्या लेकरांनो, प्रयत्न कधीही वाया जात नाही. प्रत्येक प्रयत्न तुमच्या पुढील यशाची पायरी असतो. कधी परिणाम दिसत नाही म्हणून प्रयत्न थांबवू नका. मी तुमच्या प्रत्येक कष्टाचा हिशेब ठेवतो आहे. जीवनात अहंकार टाळा. मी दिलेलं ज्ञान, यश, संपत्ती यांचा गर्व करू नका. जे नम्र राहतात त्यांनाच मी उंचावतो. पाण्याप्रमाणे व्हा, जे खाली वाहतं पण सगळ्यांना जीवन देतं. नम्रता हीच खरी भक्ती आहे. माझ्या भक्तांनो, मन शांत ठेवा. मन अस्थिर झालं की विचार चुकीचे होतात. दररोज थोडा वेळ स्वतःसाठी काढा. माझं नाव घ्या, श्वासावर लक्ष ठेवा आणि मनाला सांगा, मी सुरक्षित आहे, कारण स्वामी माझ्यासोबत आहे. हीच साधना आहे, हीच भक्ती आहे. तुम्ही इतरांशी कसं वागता हे फार महत्वाचं आहे. कोणालाही कमी लेखू नका. प्रत्येक व्यक्तीत माझाच अंश आहे. एखाद्याला मदत केली तर समजा ती माझीच सेवा केली. प्रेम, करुणा आणि क्षमा हेच खरे धर्म आहे.
माझ्या लेकरांनो, रडू नका. अश्रू आले तरी चालतील, पण आशा सोडू नका. अंधार कितीही दाट असला तरी एक लहानसा दिवा सगळं बदलून टाकतो. तुमची श्रद्धा हा तो दिवा आहे. ती तेवत ठेवा. तुमचं मन भीतीने भरलं असेल तर माझं नाव घ्या. भीती जिथे संपते तिथे विश्वास सुरू होतो आणि जिथे विश्वास असतो तिथे मी नक्कीच असतो. मी तुमचा मार्गदर्शक आहे, तुमचा रक्षक आहे. माझ्या भक्तांनो, आज जे दुःख आहे ते उद्या आठवण बनेल. आजची वेदना उद्याच्या आनंदाची किंमत आहे. म्हणून प्रत्येक क्षण स्वीकारा. जे मिळालं त्यासाठी कृतज्ञ रहा आणि जे मिळालं नाही त्यासाठी धीर ठेवा. शेवटी एवढंच सांगतो, मी कधीही तुमच्यापासून दूर गेलेलो नाही. तुम्हीच कधी कधी मला विसरता. पण ज्या क्षणी तुम्ही मनापासून मला हाक मारता, त्या क्षणी मी धावून येतो. श्रद्धा ठेवा, संयम ठेवा आणि निर्धास्त रहा. स्वामी समर्थ सदैव तुमच्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.